पावसामुळे कपडे वाळण काहीच आहे ना बारीक बारीक बारी पोर आहे दिसतो दोन चार एक हागलं तरी एक बस सारखे दिवसभर पाण्यात बसेल राहते एक तर सारखे कपडे वरले करून ठेवले कपडे नाही राहिले बोरायला घालायला असं झालं एवढं ते मुतू मतू आणि पाण्या ना नाही पावसानं निसतं आहे बाहेर वरलं मधी वरलं कपडेच वाळून राहिले काय करूया कपड्याला ते बामाल म्हणलं वरच फॅन झाला ते नाही त्याच्या डोक्यात दुसऱ्याच फक्त आलीकडून चालीकडन चालतीकडं माझ्याला वाटतं कानरी त्याचच करा दिवसभर जातो आणि ते झालं परत नाही देवा लागत कामेला हातात आंड पॅन हातात एवढे करून बी आणखीन मायावरच मांत्या पोरा माणसा त्याच करावं तरी दिवस काम आहे म्हणायला रात्रंदिवस काम आहे तुम्हाला काय म्हणले कपडेवाळा ना वरचा फॅन आणून द्या म्हणलं फुल्याचे ते दोन चार बोर काढून देते कपडे एक तर दिवस व्यवघं पाण्यात बसेल राहतं बस दे ग हा बस बाहेर गेले सोय आपले बनायले ना म्हणजे काय ना सारखे पोरगार सारखे पोरगार तर तुला पुरेसं जाऊन देतोय चलाव आम्ही त्याची शेमडा मेमडा झालं दवाखान्यात न्यावं लागल जरा पुस येते पुसून लोक शेपडं तुला काय शेपडं धावले हा हे पावसामुळा बबर किती चिडचिड झाली मी काय म्हणतोय ते पाय आधी नको ना नाही तो वाटा चालू देऊ मी ना आज काहीच नाही करणार मानले बाई तर आला काय करायचं नाही मग काय तुमचं रोज त्याचे रोज त्याचे रात्री ना रात्री मावलं व्यवस्थित झालं नाही मग सकाळी ना मला एवढं खास मोड आलं नाही आता मला करून दे आता आता हे टाइम आहे का मी आताच मग कामावर लागेल तर बसले मी मग काय अडचण आहे तुला सगळे कपडे कुपडे वल्ले सकाळचे तीन टाइम झाले तुमच्या आंघोळीच्या तेव्हा मध्ये मग जाऊ करता ऑंगळच करावं लागते ना मग तीन टाइम झाले ना आता मग होऊन गेला तू चार टाइम होऊन गेला काय आता पाणी नाही ना आपण काय बंद उष्ण आणले ग आपण नळाला पाणी नाही का उष्ण आणले बंद काय उष्ण नाही का तुमच्याच घर ते तुमच्याच बायको आहे तुमच्याच घर आहे मग पण नळाला पाणी आहे का तीन दिवसापासून नसतं तर नसतं ते पाणी आहे पाणी काय ना का आंघोळ काय ना मी काय म्हणतो तर टाइम पास तर बघू मला आता मुळ आला कायच मुळ आला करायचं सकाळीच केलं ना सकाळी झाली ना मी आज काय करते नाही का भाई आता नाही येणार ना करू नाही आता नाही येणार करू तुम्हाला दांतांात उडी मावला एकदम मूड गेला ना मग माल पडतो मूड येत नाही एकदम मूड आला ना ना सांग तुमच्या मूडला काय टाइम आहे का सकाळी येतो संध्याकाळी येतो दुपारा येतो हा जर नाही केलं ना मावला असेल तरी तुमचा मूड आला तुम्ही म्हणतीत ना आले उडी आता मग जाणारस ते काय नाही वे आता जावा मूड आला तो आम त्याला करून द्यायला भाई हो आता का नवीन राईलो खाऊन पुढं काय करायचं नाही अजून लग्न होऊन आपली सा पूर्ण झाली बऊ दे अजून आऊंदी हां म्हणजे मी का बकरी दिसते का मला सगळे आगरवाडीचे आपले तयार करू टोणको लोड घेऊ हो, पण मला आताला मूड आला नाही गं माझ्याकडे नव्हता तुझं कव्हा झालं हात धरला का चाल घरात हात धरला का चाल घरात कण्याविन आता वय झालं तीन टाइम पहिले करत होते ना आता दोनच टाइम करायचं कधी कधी नाही करायचं कधी एकच टाइम करायचं लग्न आधी मी चार चार टाइम करत होतो हा चार टाइम हा मनस तुमची तापत होती त्याने म्हटला माणूस कोण असावा मला ना ते आवडत नाही असं ते असं एवढं करू नाही माणसा आता कळत नाही तुम्हाला आता जर केलं ना मग म्हातारपणा काम येते काय काम आहे आता जर कसं केले करायचं म्हातार बोल मी जगत आहे अहो कुठं मारायला लागले तुम्ही करता येईल ना मग

तुमचं ना मला नाही कंटाळ आला मी आलो तुम्ही असं धान दिला माहेर चालत आहे बघा थोडं नाही पोर घेऊन मग राह एकटेच चाल माहेर मी सुद्धा येतो तिकडं का आला सासू देत करतो मग हा बरे ना सासू देतात करतात तो नाही केलं करून दिलं मी सासूला करी सारी इज्जत घातली तुम्ही मी माहिती दबी हा सासूला म्हणे मला करून देतो दिवाळी टायमाला गेलो तिथे दोन दिवस होतं सारखं माग चिडत होती माहेर अरे बाबा माहिती मला काय कधी मी देमाल करून दे चाल चल माल दे करून

माग ते ना तो खार कन खोबर देत देऊ दे लाडू लाडू आपण सकाळी तुम्ही दोन भाकरी खाल्ल्या ना भाजीची भाकरी मेथीची भाजी ती काय झाली तुला माहिती ना मला ते नळ भरले खाल का बाळा बळ जात माग तू सांगायचं ना मला मेथीची भाजी नको मला वरण कर भात कर मग मी तर तोटेलच खातो का काय दुसरं कोण खातो कुठं काय म्हणतो मला आला मूड आला सारखा अगं जेवण का मूड आलाय मला जेवण पण मूड म्हणतं का मग